नमस्कार.
परमिशन कशी मिळाली? काय मिळाली?
सावंतवाडी विधानसभेची निवडणूक होऊन जवळजवळ सहा महिन्याचा कालावधी उलटला आणि विधानसभेच्या निवडणूक काळात ज्या या मागे दिसतात तेरा ॲम्ब्युलन्स, ह्या माजी राज्यमंत्री, माजी तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी निवडणुकीच्या काळात ह्या आणलेल्या होत्या. निवडणुकीच्या काळात म्हणजे विशाल परब यांनी ॲम्ब्युलन्स वाटप केल्यानंतर ह्या ॲम्ब्युलन्स आल्या असा लोकांचा एक संभ्रम झाला, लोकांना असं वाटलं. पण खरं तर त्यासाठी त्या ॲम्ब्युलन्स आणलेल्या होत्या की मला जी माहिती मिळाली, कदाचित ती खोटी असेल किंवा खरी असेल, ह्या ॲम्ब्युलन्समधून निवडणुकीत जो वाटप झालेला पैसा होता तो आणला गेला आणि पैसे वाटप झाल्यानंतर त्या ॲम्ब्युलन्स अशा प्रकारे इथे तेरा ॲम्ब्युलन्स लावून ठेवलेल्या आहेत. जर ह्या जनहितासाठी आणल्या होत्या तर गेल्या सहा महिन्यापासून ह्या ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उभ्या करून का ठेवल्या गेल्या? कारण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये ॲम्ब्युलन्सची खूप आवश्यकता आहे, लोकांना ॲम्ब्युलन्स मिळत नाहीत आणि अशा पद्धतीत, अशा परिस्थितीत या तेरा ॲम्ब्युलन्स आज या गोविंद नाट्य मंदिरच्या बाजूला उभ्या करून ठेवल्या आहेत. आता ह्या गोविंद नाट्य मंदिरचं नामांतर गोविंद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असं तर होणार नाही ना?
परमिशन कशी मिळाली? काय मिळाली?
कारण आज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या जमिनीचा वाद हा न्यायप्रविष्ट झाला आहे. मग पर्यायी जागा कुठली? तर ही गोविंद नाट्य मंदिरची जागा ही गोविंद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी दिली तर जाणार नाही ना, असा संशय ही तेरा त्या तेरा ॲम्ब्युलन्स इथे पाहिल्यानंतर निर्माण होतोय. कदाचित केसरकर आपली गोविंद नाट्य मंदिर जागा ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देणार आहेत म्हणून कदाचित हा संकेत आहे, म्हणून त्यांनी ह्या तेराच्या तेरा ॲम्ब्युलन्स इथे लावून ठेवल्या आहेत. आज जनहितार्थ मी हा विषय बोलतोय. सावंतवाडी रुग्णालयाचा प्रश्न ऐरणीवर आला असताना तिथे डॉक्टर नाहीत, ॲम्ब्युलन्सची सोय नाही, मात्र गेल्या सहा महिन्यापासून या तेरा ॲम्ब्युलन्स अशा प्रकारे इथे उभ्या करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे सुमारे तेरा ड्रायव्हरना हा रोजगार मिळाला असता. म्हणजेच निवडणुका जिंकण्यासाठी हे गाजर दाखवलं गेलं. खरं तर या ॲम्ब्युलन्समधून जो निवडणुकीत पैसा वाटप केला गेला तो आणला की काय असा संशय घ्यायला कुठेतरी वाव मिळतोय आणि याचा खुलासा आमदार दीपक केसरकर यांनी लोकांसमोर करावा अशी आमची या निमित्ताने इथे विनंती आहे.
परमिशन कशी मिळाली? काय मिळाली?